नमस्कार, मी सारिका देवरुखकर. माझे नाईन्टीजचे व्हिडिओ तुम्ही बघतच असताय. आजपर्यंत रील्समध्ये तुम्ही मला बघत आलाय, म्हणजे नाही का ॲक्टिंग चांगली आहे ताई तुमची, इजा खूप छान ॲक्टिंग करतो. मग रील्समध्ये फक्त मी तात्पुरतं मर्यादित, तिथे एक बंधन असते नाही का, की नाही का आपल्याला तेच कॅरेक्टर दाखवायचे, पण जे रिअल लाईफ असते ते वेगळं असते. आता भरपूर आपण इंस्टाग्राम, फेसबुक, सोशल मीडियावर काय बघतोय, सगळा दिखावा चालू असतोय, सगळा दिखावा. म्हणजे ह्यांचं लाईफ असतंय वेगळं, दाखवतात वेगळं. म्हणजे स्टँडर्ड राहणीमान, ते नेलपेंटचं अक्षरशः ते मेनिक्युअर पेडिक्युअर काय कसं करत्यात आणि अजिबात म्हणजे लई नुसतं दिखावा व शायनिंग, नुसतं शायनिंग. त्यांचं खात अस घरात पण खाण्यापासून जगण्यात सगळा नुसता दिखावाच. मग असलं कोण जगत असते? तर मी आता ठरवलंय की नाही का, मी जे माझं रिअल लाईफ असते तर ते लोकांना दिसावं की बाबा घरातली कामं असतील, पोरांचं ते घरात पडलेला पसारा असेल, असं सिस्टमॅटिक टॉप टू बॉटम असं काही घर कुणाचं व्यवस्थित कधीच नसते, असं विस्कटलेलंच असतंय. फक्त आपल्या घरी कोण येणार असलं किंवा आपल्याला कुठंतरी नाही का ते व्हिडिओ करायचा असला, शूट करायचं असलं तरच ते टिपटॉप. तुम्ही रोज बघा की आपण सकाळपासून घरातली कामं करत असतोय, दुपारी बारा वाजता आपलं घर छान असं सिस्टमॅटिक होते, मग आपण जेवून रेडी होते आणि परत चार वाजता चहाचं इकडचं तिकडचं भांडी पडत्यात, पोरं येतात आणि घरीच करते, परत आपण कामाला लागतोय. तर आत्तापासून मी नवीन एक गोष्ट चालू केली की रोज माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे घरातल्या अशा गोष्टी मागं दिसतील. मग आता प्रत्येक बाईची अशी इच्छा असते की मला काहीतरी नाव कमवायचं आहे, मला काहीतरी करून दाखवायचं आहे. आता कोरोनाचा ज्या वेळेला काळ आला, ज्या बायका कधीच घरातनं बाहेर सुद्धा पडल्या नव्हत्या, त्यांचं काहीच नाही, बिचारीनं उंबऱ्याच्या बाहेर कधी पाय बाहेर काढला नाही, पण अशा बायका मेसचे डबे द्यायला लागल्या, काहीही घरातनं बनवून विकू लागल्या, पण आपल्या नवऱ्याला त्यांनी नाही का नोकऱ्या गेल्यानंतर त्यांनी घर चालवलं त्या बायकांनी. आणि तेव्हा त्या बायकांना पण कळालं की नाही का आपण पण करू शकतोय, आपण पण नाही का म्हणजे प्रत्येक वेळेला काय आपण ओझं नाही आहे, पण आपण एक स्वतःच्या भोवती असं एक आवरण तयार केलेलं असतं की नाही माझं घर आहे, माझं फॅमिली आहे, मला वेळ द्यायचा आहे. पण आपल्याला काहीतरी करून दाखवायचं म्हटल्यानंतर काय घर सोडायची गरज नाही. मला पण ज्या वेळेला आता हे नाईन्टीजच्या व्हिडिओमुळे तुम्ही मला ओळखताय, पण त्याच्या मागं गेले तीन वर्ष झालं माझे कष्ट चालूच आहेत, आत्ता त्या व्हिडिओमुळे मला ओळख मिळाली. पण त्याच्या आधी माझं एकच होतं की मला घरात पण वेळ मिळाला पाहिजे, मुलांना पण वेळ देता आला पाहिजे आणि मी मला काहीतरी बनवून पण दाखवायचंय. प्रत्येक बाईची अशी इच्छा ते असते की मला काहीतरी पुढं जायचंय, मला काहीतरी बनायचंय, पण आपलं नाव कमवण्याच्या नादात मला बदनाम नाही व्हायचंय किंवा मला पुढं जाण्याच्या नादात माझं कुटुंब मागं पडलं नाही पाहिजे किंवा मला जे काही स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करून दाखवायचंय त्याच्यामुळं आपल्या फॅमिलीकडं, मुलांकडं आपलं दुर्लक्ष झालं नाही पाहिजे.
तर अशा प्रत्येक स्त्रियांसाठी मी आता इथूनपासून म्हणजे पुढं व्हिडिओ चालूच राहतील माझे, तुम्ही बघतच राहाल. माझे एकच मत आहे की फक्त आपण नवऱ्याचं सेवा केलो, घरदार सांभाळलो, प्रत्येकाला हातात चहा नेऊन दिलो म्हणजे आपण लई चांगलं घर सांभाळायला लागलोय असं नाही. जर वेळ पडली, उद्या बायचान्स काय झालं तर आपण तेवढे तयार पाहिजे की आपण आपल्या कुटुंबाला सांभाळू शकलो पाहिजे. आणि हिंडून फिरून विषय पैशाचाच येतोय. तर मला असं वाटतं की प्रत्येक बाईनं घर सांभाळावंच, ते बेस्ट तिला कला असतेच ती, पण जगाचा विचार करून फक्त चार भिंतीत मर्यादित राहिलो तर ज्या वेळेला खरंच उंबऱ्याच्या बाहेर पडायची वेळ येते ना, तर आपल्याला बाहेरचं काय माहिती नसते, कधी पडलेलं नसतोय, त्यावेळेला जग आपल्याला पोसायला येत नाही. त्यावेळेला आपण स्वतःच स्वतःचा आधार बनावं लागतोय. त्यामुळं मी प्रकर्षानं प्रत्येक महिला जी नाही का सकाळी घर सगळं, असं म्हणत नाही की मी गृहिणींना काम नसते, मी पण एक गृहिणीच आहे, पण जी बाई सकाळी उठते, मुलाला नवऱ्याला डबा देते, मुलांना शाळेत पाठवते, पण त्याच्यानंतर मग दुपारी सिरियल्स चालू असतात, मग ते उशी टाकायचं फरशीवर, लोळत पडायचं, मग त्याच्यानंतर आता काय करायचं, मला पण काहीतरी करायचंच होतं, मी लहानपणी लई हुशार होतो, मला काहीतरी माझ्या आईबापाला वाटत होतं मी काहीतरी करून दाखवणार, पण काय हे पोरांच्यामुळे आणि नवऱ्याच्यामुळे आणि ह्या घराच्यामुळे होतच नाही. असं काहीच नाही आहे. आपण जर ठरवलं ना तर आपल्या फॅमिलीला सोबत घेऊन पण करू शकतो. आता तुम्ही म्हणाल तुम्हाला काय ताई, तुमचा नवरा सोबत आहे, फॅमिली सोबत आहे. याआधी माझ्यासोबत कुणीही नव्हतं आणि प्रत्येक गोष्टीत सुरुवातीला आपल्यासोबत कुणीही नसतंच. ज्या वेळेला तुम्ही थोडंफार काहीतरी करून दाखवताय, स्वतःच एक ठसा उमटवताय, त्याच्यानंतर तुम्हाला कुणीही मागं ओढू शकत नाही. बाकीचे सगळे तुमच्यासोबत येतात पण मागं जा म्हणत नाहीत. त्यामुळे मला तर प्रत्येक जी लेडीज आहे ना, जी घरात आता माझा हा व्हिडिओ बघते ना, तर नंतर मग चार पाच वाजले की नवऱ्याला ते परत पोरांना चहा ठेवा, मग संध्याकाळच्या स्वयंपाकाची जुळणी करा, मग किंवा मग अजून भरपूर बायका आहेत की दुपारी मग गल्लीत जायचं, गप्पा मारत बसायचं. नाही, तुम्हाला करायचं आहे ना, खरंच तुमचं एक काहीतरी स्वप्न होतं जे लहानपणी अपूर्ण राहिलंय, नाही का, मला हे बनायचं होतं ते बनाय. मी म्हणणार नाही तुम्हाला की आता तुम्ही I P S बनायला जावा आणि तुम्ही पोलीस भरतीला जावा आणि तुम्ही डॉक्टर जावा, आहा, पण असं काहीतरी स्वतःची एक ओळख निर्माण करायची आहे ना, ती करा, ज्यातनं तुमच्या कुटुंबाचा पण फायदा होईल, तुमचा पण वेळ जाईल आणि एक थोडेफार पैसेसुद्धा त्यातनं तुम्हाला मिळत जातील. मला प्रत्येक बाईला एकच सांगाय की सांगायचं आहे की प्रत्येक वेळेला पैसा मिळवायचा म्हणजे आपल्याला घर सोडूनच बाहेर जावं लागतंय असं काही नाही आहे. आपल्या कुटुंबासोबत राहून त्यांच्यासोबत एन्जॉय करत आपण पुढं जाऊ शकतोय, पण कुटुंबाच्या ओझ्याखाली दबून तुम्ही स्वतःचं आयडेंटिटी घालवू नका.
कारण प्रत्येक वेळेला तुम्हाला सावरायला कोणी येणार नाही आहे. तुम्ही तुमचा आधार बना आणि तुम्ही तुमचा आधार बनलात ना, बाकीचे आपोआप तुमचा रिस्पेक्ट करायला चालू होतात. कारण एक वयाच्या टप्प्यानंतर आपण कुणासाठी कितीही करू दे, घरात तुम्ही कितीही राबू दे, त्याचं व्हॅल्यू केलं जात नाही, त्याची किंमत ठेवली जात नाही. ते फक्त म्हणजे नाही का तू करते, हा मग करतेस, आम्ही कमवतो. त्यामुळे मला सांगायचं आहे की मी आपण स्वतः ना काहीतरी करा, स्वतःचं थोडी तरी ओळख निर्माण करा की जेणेकरून तुम्हाला इज्जत देतील. पोटाला आपल्याला अन्न मिळतंय, ते काय घरात बसून कुणीही आपल्याला देतंय, पण जी इज्जत असते ना इज्जत, ती फक्त तुम्ही काहीतरी थोडंफार करून दाखवल्याशिवाय मिळत नाही. मग ती समाजात असू दे, घरात असू दे आणि जगात कुठेही असू दे. त्यामुळं आता माझ्या इथून पुढं व्हिडिओ असे पडत जातील. मला काय व्हिडिओमध्ये फक्त एकच इच्छा आहे की जी कोणी प्रत्येक जी लेडीज आहे ना, जिला खरंच काहीतरी करायचं आहे, बनायचं आहे, काहीतरी स्वतःचं असं एक थोडंफार पैसे साठवायचे आहेत ना, तर त्या प्रत्येक बाईनं पहिले एक काम सोडा की दुपारचं उशी टाकून लोळत पडणं असतंय आणि यूट्यूबवर रेसिपी बघणं असतं, ते बंद करा आणि स्वतःचं एम ठरवा आधी की नाही का मला हे थोडं थोडं सुरुवात करा. लय मोठे एम ठरवू नका, छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात करा. इथून पुढं माझे व्हिडिओ पडत राहतील, त्यामध्ये मी माझी रिअल स्टोरीसुद्धा सांगेन की मी कशात होते, काय होते आणि आत्ता कुठंपर्यंत पोहोचले, हे सगळं तुम्हाला ऐकायला मिळेल आणि ह्यातनं तुम्हाला एक नवीन ऊर्जा मिळेल. पुढं जाण्याची जिद्द किंवा चिकाटी, हे जे आत्ताचं लाईफ माझं दिसतंय हे माझं आधी नव्हतं आणि हे तुम्हालाही त्याचा फायदा होईल. आणि म्हणून मी हे असे लॉंग व्हिडिओ बनवायला चालू केलेत आणि ते तुम्ही इथून पुढं नक्की बघा. आणि खरंच thank you, तुम्ही लोक मला एवढे प्रेम देताय त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून सगळ्यांचे धन्यवाद माझ्याकडून आणि तुमच्या लाडक्या इजाकडून पण.